एक खळबळजनक बातमी आपल्या समोर येते आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर उडवण्याचा कट, बीडच्या तरुणाला थेट पाकिस्तानातून मेसेज. अयोध्येतील श्रीराम मंदिर उडवून देण्याचा मेसेज बीडच्या एका तरुणाला थेट पाकिस्तानातून आल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात शिरूर कासार पोलीस ठाण्यात तरुणाने तक्रार देखील दिलेली आहे. या तरुणाला मंदिर उडवण्यासाठी एक लाख रुपयांची ऑफर देण्यात आली आहे. कटात सहभागी होण्यासाठी आणखी पन्नास लोकांची आवश्यकता असल्याचं असं मेसेजमध्ये नमूद करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. या तरुणाने शिरूर कासार पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक मेसेज आला. या मेसेजमध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिर आरडीएक्सने उडवून देण्याची धमकी दिली. आपण पाकिस्तानी आहोत हे पटवून देण्यासाठी संशयिताने कराचीतील लोकेशन तरुणाला पाठवले. शिवाय कटात होण्यासाठी एक लाख रुपयांची ऑफर दिली. या कामासाठी पन्नास जण हवे असून त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये देऊ, मंदिर उडवण्यासाठी आरडीएक्स पुरवू असं संशयिताने मेसेजद्वारे म्हटलेलं आहे. या मेसेज पाठवणाऱ्या पाकिस्तानातील कराची येथील लोकेशन शेअर केले. या खळबळजनक घटनेनंतर तरुणाने शिरूर पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली आणि या तक्रारीनुसार संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.